श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रत्येक भक्ताला स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घडावे असे सतत वाटत असते. स्वामी दर्शनाची अनावर ओढ त्यांना अस्वस्थ करून सोडते. त्यामुळे की काय, परंतु त्या सर्व भक्तांच्या अंतःकरणात स्वामीप्रेमाचा अखंड झरा सतत झुळझुळू वाहतच असतो. स्वामींविषयी किती बोलू आणि किती नको असे त्यांचे झालेले असते. स्वामी समर्थांचे प्रत्यक्ष दर्शन ज्या भाग्यवान भक्तांना झालेले असते त्यांच्या वाणीचा स्वामीप्रेमाचा बांधच फुटलेला असतो. स्वामींविषयी कितीही भरभरून बोलले तरी त्या सर्वच भक्तांच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की स्वामींचे वर्णन आपल्याला मानवी शब्दात करताच येत नाही. जसे मावळतीचे आभाळ सूर्यास्ताच्या वेळी असे काही विलोभनीय रंगांनी माखलेले असते की ते अनुपमेय सौंदर्य वर्णना पलीकडचे आहे हे लक्षात येते. तसे स्वामी समर्थांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा सोहळा वर्णना पलीकडचा आहे ह्याची जाणीव साक्षात्कारी भक्ताला होते. खरे सांगू का तुम्हाला, स्वामींचे वर्णन करणे शब्दात कधी जमतच नाही. म्हणून कधी कधी मनात विचार येतो की हे स्वामींविषयी वाटणारे अपरंपार प्रेम जे आहे त्यांना शब्दात कधी बंदिस्त करूच नये, कारण स्वामी समर्थ हे अवतारी पुरुष आहेत. अवतार महात्म्य शब्दातून भरभरून प्रकट करता येते, परंतु प्रत्यक्ष अवतारी पुरुषाचे वर्णन करायला शब्दमाध्यम अपुरे पडते. आपण रुचकर पदार्थ खातो कारण आपल्याला तो खूप आवडलेला असतो. त्याच्या अप्रतिम चवीचे आपण वर्णनसुद्धा करतो. ऐकणाऱ्याच्या हे मग लक्षात येते की तो पदार्थ आपण प्रत्यक्ष खाल्ल्याशिवाय त्याची खरी चव कधी कळणारच नाही. स्वामींचे दर्शन हा खरे तर प्रत्यक्ष अनुभवण्याचा सोहळा आहे. इथे शब्द कामी येत नाहीत. मर्त्य माणसाच्या सौंदर्याचे वर्णन करता येते, परंतु परमेश्वर परमेश्वराचे वर्णन करता येत नाही. तुम्हाला हा मुद्दा दृष्टांताच्या भाषेत समजावून सांगते. चित्रकार सूर्योदयाचे अप्रतिम चित्र काढतो, परंतु त्याने काढलेल्या त्या चित्रामध्ये तो प्रकाश भरू शकत नाही. त्याप्रमाणे स्वामींचे वर्णन कदाचित करता येईल, परंतु प्रत्यक्ष दर्शन सोहळा हा अनुभवण्याचा विषय आहे एवढे तुम्ही लक्षात घ्या.